या ठिकाणी आपण काम केलेलं आहे आणि 20 वर्ष अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. काय अनुभव होता 20 वर्षाच्या प्रदीर्घ प्रवासात की आपल्याला रोज जनतेशी, सामान्य प्रवाशाशी आपला संबंध राहिलेला आहे?
जनतेशी जो संबंध यायचा माझा, सेवा करण्याचा संबंध यायचा ना,
हो, सेवा तर द्यावीच लागली ना.
त्याच्यामध्ये मी आषाढी कार्तिकीला 10-10 दिवस मी पंढरपूरला असायचो.
म्हणजे तुमचा ऋणानुबंध हा पंढरपूरचा फार जुना आहे, जुना.
पंढरपूरशी पहिल्यापासून आहे.
Okay okay okay. आणि तोच अनुभव तुमच्या कामी आला. आणि असा हा 20 वर्ष आपण कंडक्टर म्हणून काम केलं आणि 20 वर्ष अधिकारी म्हणून काम केलं, दोन्हीमधला फरक काय होता?
नाही, जबाबदारी ही मोठी असते ना.
Okay okay. आणि कर्तव्य तर तेवढं मोठं असतंच की.
कर्तव्य असतं, पण जबाबदारी पडल्यानंतर ते अधिक पेलावी लागते ना.
हा हा, म्हणजे आपल्या हातून जे प्रवासी आहेत, जे जे रोजचा आपला प्रवास होतो आहे, त्या सर्वांचं नियंत्रण, सनियंत्रण करण्याची जबाबदारी तुमच्यावर होती.
इतर दिवसाचं वेगळं आणि यात्रेचं वेगळं, फार जबाबदारी असते.
यात्रेचं तर फार मोठं नियोजन राहतं, कारण
100 ते 150 गाड्या बुक होतात आमच्या कल्याणच्या.
हा आणि जिथून आपला प्रवास होतो त्या गाड्या बुकिंग झालेल्या आहेत, परत नादुरुस्त झालेल्या गाड्या असतात, त्याची जबाबदारी घ्यावी लागते.
सगळी जबाबदारी घ्यावी लागते.
निश्चितच जबाबदारी फार महत्वाची असते.
रात्र म्हणजे 24 तास, 24 तास लागावं लागायचं.
कर्तव्य पालन अहर्निश सेवामय 24 तास आपण सेवा दिली आहे. धन्यवाद साहेब, आपल्याला उदंड आयुष्य लाभो हीच मी पांडुरंग चरणी सदिच्छा व्यक्त करतोय. पाकळ्याचं गळणं म्हणजे फुलाचं मरण असतं आणि मरतानाही सुगंध देणं हे त्या पाकळ्याचं काम असतं. जरी सेवानिवृत्त झालेला असला नियत वयोमानानुसार, परंतु अव्याहत आपण जनतेच्या सोबत आहात याचा मला मनस्वी या ठिकाणी आनंद वाटला. जय हरी माऊली, धन्यवाद.
जय हरी माऊली.